नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं चालू घडामोडीवाला या यूट्यूब चॅनलमध्ये. आज दिनांक पाच सप्टेंबर दोन हजार पंचवीस. मित्रांनो, पोलीस भरती, सरळ सेवा, banking, T C S I B P S मार्फत घेतल्या जाणाऱ्या परीक्षा, M P S C, U P S C किंवा इतर सर्व स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त असणाऱ्या चालू घडामोडी तुम्हाला मिळणार आहे पी डी एफ स्वरूपात अगदी मोफत आणि क्विज स्वरूपात प्रॅक्टिस करण्यासाठी. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, आपलं चालू घडामोडीवाला Telegram Channel जॉईन करायचं आहे, ज्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आणि सोबतच आपल्या यूट्यूब चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि आपली सरकारी नोकरी पक्की करा. सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. बघा, आजचा आपला पहिला प्रश्न आहे, केरळमध्ये अलीकडेच सापडलेला डायोस्कोरिया बालकृष्णनी म्हणजे काय? तर हा खाण्यायोग्य कंद आहे. ऑप्शन सी असं याचं उत्तर आहे. बघा, दुसरा प्रश्न, धौलीगंगा जलविद्युत प्रकल्प जो अलीकडेच बातम्यांमध्ये दिसला होता तो कोणत्या राज्यात आहे? तर धौलीगंगा जलविद्युत प्रकल्प आहे उत्तराखंड या राज्यात. ऑप्शन सी असं याचं उत्तर आहे. प्रश्न तिसरा, शेवटच्या मैलापर्यंत पोहोचण्यासाठी कोणत्या वित्तीय संस्थेच्या सहकार्याने निवेशक दीदी फेज टू कार्यक्रम सुरू करण्यात आला? आणि याचं उत्तर आहे option A, India Post Payment Bank म्हणजेच I P P B. प्रश्न क्रमांक चार, इंडिया मोबाईल काँग्रेस दोन हजार पंचवीसची थीम काय आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन सी, परिवर्तनासाठी नवोपक्रम. बघा, प्रश्न क्रमांक पाच, श्रीविथी सॉरी श्रीविलीपुरु पुथूर मेघमलाई व्याघ्र प्रकल्प कोणत्या राज्यात आहे? तर हा आहे तामिळनाडू या राज्यात. ऑप्शन ए असं याचं उत्तर आहे. बघा, प्रश्न क्रमांक सहा, सोलर ऑर्बिटर मिशन हे कोणत्या दोन अवकाश संघटनांनी संयुक्तपणे चालवले जाते? हा खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. तर या प्रश्नाचं उत्तर आहे option A, European Space Agency आणि National Aeronautics and Space Administration म्हणजेच इसा आणि नासा. ठीक आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सात, C two I G B C green city platinum प्रमाणपत्र प्राप्त करणारे मध्य प्रदेशातील पहिले शहर कोणते ठरले आहे? तर हे शहर आहे इंदूर. ऑप्शन ए असं या प्रश्नाचं उत्तर आहे. वळूया पुढच्या प्रश्नाकडे. प्रश्न क्रमांक आठ, भारतातील पहिला multilane free flow toll plaza कोणत्या राज्यात आहे? तर हा आहे गुजरात या राज्यात. ऑप्शन बी असं या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक नऊ, सोळाव्या आशियाई नेमबाजी अजिंक्यपद दोन हजार पंचवीस स्पर्धेमध्ये कोणत्या देशाने पदक तालिकेत अव्वल स्थान पटकावले आहे? आणि याचं उत्तर आहे भारत. Option A. बघा, भारतानं जिंकलेला आहे, त्याच्यामुळे हा प्रश्न इम्पॉर्टंट आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दहा, Global Peace Index Institute for Economics and Peace ने प्रकाशित जागतिक शांतता निर्देशांकात दोन हजार पंचवीस भारताचा क्रमांक कितवा आहे किंवा किती आहे? तर यामध्ये एकशे पंधरावा क्रमांक भारताचा आहे. ठीक आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक अकरा, आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालय द्वारे राष्ट्रीय पोषण सप्ताह कधी साजरा केला जातो? तर हा साजरा केलो केला जातो एक ते सात सप्टेंबर, म्हणजे सध्या चालू आहे. ठीक आहे, आज आहे पाच सप्टेंबर, म्हणजे आता तो सप्ताह चालू आहे. तर त्याची थीम काय आहे? चांगल्या जीव जीवनासाठी, जेवणासाठी नाही बरं का, जीवनासाठी योग्य खा, ज्यामध्ये साखर, मीठ आणि तेल यावर लक्ष केंद्रित केले गेलेलं आहे. ठीक आहे, हे का केलं गेलंय? कारण ह्या तीन गोष्टी माणसासाठी हानिकारक असतात. ठीक आहे, अतिसेवन याचा. चला पुढचा प्रश्न बघूया. मेळापट महोत्सव कोणत्या राज्यात साजरा केला जातो? तर हा महोत्सव साजरा केला जातो जम्मू आणि काश्मीर. ठीक आहे.
प्रश्न क्रमांक तेरा, चंद्र ध्रुवीय अन्वेषण कार्यक्रम कोणत्या दोन अंतराळ संस्थांनी संयुक्तपणे विकसित केला आहे? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे option D, Japan Aerospace Exploration Agency JAXA आणि अंत भारतीय अंतराळ संशोधन संस्था म्हणजेच इस्रो. जक्सा आणि इस्रो. लुपेक्स, ठीक आहे. बघा लुपेक्स काय आहे? चंद्र ध्रुवीय अन्वेषण म्हणजेच लुपेक्स कार्यक्रम जॅक्सा आणि इस्रो या दोन अंतराळ संस्थांनी संयुक्तपणे विकसित केलेला आहे. संयुक्त मोहीम आहे इस्रो आणि जाक्साची. याचं लक्ष आहे चंद्राच्या दक्षिण ध्रुवाचा भाग रोव्हर आणि लँडरच्या मदतीने तपासणे. उद्देश काय आहे? दक्षिण ध्रुवावरील कायमस्वरूपी अंधार असलेल्या प्रदेशांमध्ये पाण्याच्या बर्फाचे अस्तित्व आणि त्याचे प्रमाण शोधणे. ठीक आहे. भविष्यात मानवी वस्तीसाठी आवश्यक असलेल्या नैसर्गिक संसाधनाची, उदाहरणार्थ पाणी, याची उपलब्धता तपासणे. चंद्राच्या पृष्ठभागावरील माती आणि खडकांचे नमुने गोळा करून त्यांचा वैज्ञानिक अभ्यास करणे. कुणाकुणाचा सहभाग आहे? इस्रो आणि जाक्सा. इस्रोनं काय केलं? प्रक्षेपण यान म्हणजे लॉन्च व्हेकल आणि लँडिंग मॉड्यूलचा ते विकास करणार आहे, म्हणजे भारत. आणि रोव्हर आणि लँडसाठी आवश्यक उपकरणे, उदाहरणार्थ ड्रिलिंग यंत्रणा, ही जॅक्सा पुरवणार म्हणजे जपान. ठीक आहे. चला पुढे प्रश्न क्रमांक चौदा, कोणत्या संस्थेने महिला सुरक्षेवरील राष्ट्रीय वार्षिक अहवाल आणि निर्देशांक दोन हजार पंचवीस प्रकाशित केला आहे? हा खूप महत्त्वाचा प्रश्न आहे, कारण हा राष्ट्रीय महिला आयोगानं प्रकाशित केलेला आहे, नॅशनल कमिशन ऑफ वुमन. ठीक आहे. राष्ट्रीय महिला आयोग खूप महत्त्वाचा आहे, त्याच्याबद्दल आपण माहिती बघूया. बघा, राष्ट्रीय महिला आयोगाची स्थापना झाली एकतीस जानेवारी एकोणीसशे ब्याण्णव साली. राष्ट्रीय महिला आयोग अधिनियमन एकोणीसशे नव्वद या कायद्याअंतर्गत याची स्थापना झाली. याच्या प्रथम अध्यक्षा होत्या जयंती पटनायक. हा प्रश्न एम पी एस सीला सुद्धा विचारला गेलेला आहे, तलाठी भरती किंवा इतर स्पर्धा परीक्षांमध्ये पण विचारलेला गेलेला आहे की राष्ट्रीय महिला आयोगाच्या पहिल्या अध्यक्षा कोण होत्या? जयंती पटनायक. ठीक आहे. सध्याच्या आयोग सध्याच्या राष्ट्रीय महिला आयोगाचे अध्यक्ष कोण आहेत? तर रेखा शर्मा आहे दोन हजार अठरा पासून. आणि याचं मुख्यालय कुठे आहे? नवी दिल्ली, भारत.
है ना. तर याच्यावर कोणत्याही पॉईंटवर प्रश्न विचारला जाऊ शकतो, कोणत्या कायद्यान्वये, तर हे सगळं चार्टचा तुम्ही स्क्रीनशॉट घेऊनच ठेवा. उद्दिष्ट काय होते राष्ट्रीय महिला आयोगाच्या स्थापनेचं? महिलांच्या संविधानिक व कायदेशीर हक्कांचे संरक्षण करणे, महिलांवरील अत्याचार, छळ, भेदभाव याविरुद्ध कारवाई करणे, महिलांच्या तक्रारीची दखल घेणे व तपास करणे आणि सरकारला धोरणात्मक सल्ला देणे किंवा असं करा तसं करा, हे ना. महिलांचं तसं काम असतंच, सल्ला द्यायचं. महिला सबलीकरणासाठी जनजागृती करणे. ठीक आहे. याची रचना कशी केली गेलेली आहे? तर इथं एक अध्यक्ष असतो, पाच सदस्य असतात आणि एक सदस्य सचिव असतो. नियुक्ती कोणाद्वारे होते? केंद्र सरकारद्वारे अध्यक्षांची, सच-, सदस्य सचिवाची नियुक्ती होते. आणि हा आयोग एक स्वायत्त संस्था आहे, महिला व बाल कल्याण मंत्रालयाअंतर्गत हे काम करतं. ठीक आहे. आता आपण हा राष्ट्रीय महिला आयोग बघितला, महाराष्ट्र राज्याचा महिला आयोग बघूया. महाराष्ट्र राज्य महिला आयोगाची स्थापना झाली पंचवीस जानेवारी एकोणीसशे त्र्याण्णव ला, म्हणजे एक वर्षानंतर. कोणत्या कायद्यान्वये झाली? महाराष्ट्र राज्य महिला आयोग अधिनियमन एकोणीसशे त्र्याण्णव. मुख्यालय कुठे आहे? अर्थात मुंबई, महाराष्ट्र. आणि प्रथम अध्यक्ष कोण आहे? विजया रहाटकर. सध्याच्या अध्यक्ष कोण आहे? रुपाली चाकणकर. उद्दिष्ट काय आहे? महाराष्ट्रातील महिलांच्या हक्कांचे संरक्षण करण्यासाठी, एक सेकंड ना, विजया रहाटकर. आपण सध्याच्या अध्यक्ष एकदा राष्ट्रीय महिला आयोगाच्या सध्याच्या अध्यक्षा, कारण विजया रहाटकर सुद्धा महिला आयोगाच्या अध्यक्ष राहिलेले आहे. महाराष्ट्रातील महिलांच्या हक्कांचे संरक्षण करणे, महिलांवरील अत्याचार, छळ, लैंगिक शोषण याविरुद्ध दखल घेणे. ठीक आहे. जसे राष्ट्रीय महिला आयोगाचे उद्देश आहे तसंच राज्य महिला आयोगाचे तक्रारींची चौकशी व सोडवणूक करणे, राज्य शासनाला शिफारसी करणे, महिला सशक्तीकरणासाठी जनजागृती करणे, महिलांवरील कायदे प्रभावीपणे अंमलात येत आहेत का. ठीक आहे. हा, या ठिकाणी आपल्याकडून थोडीशी चूक झाली आहे. दोन हजार अठरा पासून नव्हे तर दोन हजार एकवीस पासून आहे, कारण याच्या आधी विजया रहाटकर ह्या राष्ट्रीय महिला आयोगाच्या अध्यक्ष होत्या. ठीक आहे. चला, आपण जिथले तिथे चूक सुधारली. बघा, आपण जसा राष्ट्रीय महिला आयोग बघितला, तसं आपण नीती आयोग सुद्धा हा एक महत्त्वाचा आयोग आहे परीक्षेच्या दृष्टीनं. तर नीती आयोगाची स्थापना कधी झाली? एक जानेवारी दोन हजार पंधरा. उद्देश आहे नियोजन आयोगाची जागा घेणे. पूर्ण रूप आहे राष्ट्रीय भारतीय परिवर्तन संस्था. त्याला नीती याच्यामुळं म्हटलं जातं इंग्रजीमध्ये National Institution for Transforming India म्हणजेच नीती आयोग. ठीक आहे. मुख्यालय आहे नवी दिल्लीला. सध्याचे उपाध्यक्ष आहेत सुमन बेरी. अध्यक्ष अर्थात पदसिद्ध अध्यक्ष असतात पंतप्रधान हे नीती आयोगाचे अध्यक्ष असतात. नीती आयोग हा आधी नियोजन आयोग म्हणून सुद्धा ओळखला जायचा आणि सीईओ म्हणजे मुख्य कार्यकारी अधिकारी आहे त्याचे केंद्र सरकार यांची नियुक्ती करतं. ठीक आहे. आता वळूया आपल्या पुढच्या प्रश्नाकडे. प्रश्न क्रमांक पंधरा. सेमिकॉन इंडिया दोन हजार पंचवीस मध्ये लॉन्च झालेल्या भारतातील पहिल्या पूर्णपणे स्वदेशी थर्टी टू बीट मायक्रोप्रोसेसरचे नाव काय आहे? तर याचं नाव आहे Vikram three two zero one. बघा, भारताने सेमिकॉन इंडिया दोन हजार पंचवीस मध्ये आपला पहिला पूर्णपणे स्वदेशी, बघा भारताचा पहिला पूर्णपणे स्वदेशी, त्यामुळे हा प्रश्न महत्वाचा आहे. बत्तीस बीट मायक्रोप्रोसेसर विक्रम बत्तीस झिरो एक सादर केला. विक्रम साराभाई स्पेस सेंटरद्वारे हा डिझाईन केलेला आहे आणि भारतीय अंतराळ संशोधन संघटना म्हणजे इस्रोच्या सेमीकंडक्टर लॅबोरेटरी चंदीगड येथे आहे यांनी हे बनवलेलं आहे. ठीक आहे. चला सोळावा प्रश्न. बाथुकम्मा फुलांचा उत्सव प्रामुख्याने कोणत्या राज्यात साजरा केला जातो? तर हा साजरा केला जातो तेलंगणा या राज्यात. ठीक आहे. बघा आपण राज्य आणि महोत्सव, राज्य, ठिकाण, महोत्सव आणि त्याचं वर्णन कशाशी संबंधित आहे ते पण एकदा बघूया. हे हा चार्ट महत्वाचा आहे, याचा स्क्रीनशॉट घेऊन ठेवा. बघा, उत्तर प्रदेश आग्रा या ठिकाणी ताज महोत्सव, कला, संगीत, नृत्य, हस्तकला आणि प्रदर्श प्रदर्शन किंवा हस्तकला प्रदर्शन. दिल्ली अर्थातच दिल्ली या ठिकाणी राष्ट्रीय नाट्य विद्यालय महोत्सव, नाट्यप्रयोग कार्यशाळा. राजस्थानमध्ये जैसलमेर या ठिकाणी मरु महोत्सव, संगीत, नृत्य, क्रीडा स्पर्धा. केरळ या ठिकाणी ओनम नावाचा पारंपरिक नृत्य, वल्लमकली आणि विशेष जेवण असं या महोत्सवामध्ये असतं. मेघालयमध्ये महोत्सव होतो ऑटम फेस्टिवल, संगीत आणि कला कार्यक्रम त्यामध्ये असतात. ओडिसामध्ये पुरी या ठिकाणी रथयात्रा होते, भगवान जगन्नाथाची रथयात्रा उत्सवामध्ये.
तर मणिपूरमध्ये शिरुई नावाचा मत शिरुई या ठिकाणी शिरुई लिली महोत्सव होतो, ज्यामध्ये संगीत, पाककला आणि सौंदर्य स्पर्धा आयोजित केल्या जातात. तर गुजरातमध्ये धराई या ठिकाणी साहसी महोत्सव नावाने महोत्सव होतो, ज्या ठिकाणी जलक्रीडा आणि साहसी खेळ खेळले जातात. आणि बिहार या ठिकाणी बिहारमध्ये बिहार राज्यात गया या ठिकाणी पितृपक्ष मेला होतो, पिंडदान आणि श्रद्धांजली असं या महोत्सवामध्ये होतं. तर आजचा व्हिडिओ आपला या ठिकाणी संपला. पुन्हा भेटूया उद्याच्या व्हिडिओत. पण तत्पूर्वी जर आपण या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. आपण व्हिडिओ तर बघत आहात, आम्हाला प्रोत्साहित करत आहात. आणखी एक विनंती करतो, व्हिडिओला लाईकसुद्धा करा आणि तुमचे काही क्युरी असतील तर कमेंटमध्ये विचारा, काही सजेशन असतील ते सुद्धा सांगा, ज्याद्वारे आपण जास्तीत जास्त चांगल्या प्रकारे व्हिडिओ करण्याचा प्रयत्न करू. काही तांत्रिक चुकांमुळे छोट्या छोट्या चुका होऊ शकतात, जसं की आत्ता विजय रहाटकर वगैरे दोन हजार अठरा एकवीस झालं. तर अशा चुका जर आमच्या लक्षात आल्या नाही तर आपण सुद्धा त्या सांगू शकता, ज्यामध्ये आपण सुधार करू शकतो. तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, टेलिग्राम चॅनल जॉईन करा. भेटूया उद्याच्या video. Thank you so much.